हिंगणघाटच्या जनतेच्या वतीने भारतीय जनता पार्टी, RPI Athawale गट आणि आमचे मित्रपक्ष यांच्या वतीनं सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समवेत आम्ही आज महामानवाच्या पुतळ्यासमोर या ठिकाणी धरणं आंदोलन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि भविष्यात कधी जितेंद्र आव्हाड जर हिंगणघाटमध्ये आला तर नक्की आम्ही त्याची गाडी अडवणार, त्याला हिंगणघाटमध्ये पाय देऊ देणार नाही आणि त्याला जाब विचारणार. हे गोष्ट मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो. वारंवार महापुरुषाचा अपमान करणारे काय काय कोणती म्हणजे याला काय म्हणायचं? आता परवाच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुकामध्ये संविधान बदलणार म्हणून त्यांनी आरोप केलेले आहे आणि आता खरा चेहरा जितेंद्र आव्हाड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा हा समोर येत आहे आणि म्हणून मी आता निषेध करतो आणि म्हणून आज आमच्या वतीनं या ठिकाणी निषेध आंदोलन केलेलं आहे.
शरद पवार यांच्यासोबतच मित्रपक्ष गप्पा आहेत, यावर काय?
ते याच्या पहिले गप्प होते. जितेंद्र आव्हाडाला पुढे करायचं आणि पवार साहेबांनी ते बोलायचं असं याच्यातून दिसत आहे. जर शरद पवार साहेबांना ते जर मान्य नसेल तर शरद पवार साहेबांनी पुढे येऊन त्या संदर्भामध्ये खंडन करायला पाहिजे, बोलायला पाहिजे. ते वारंवार आतापर्यंत केलेल्या घटनेवर बोलत नाही, याचा अर्थ बोलविता धनी पवार साहेब आहे का, हा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.